आपल्या देवघरात जर कलश नसेल तर आपलं devghar हे अपूर्णच असते. तर देवघरात किंवा मंदिरात जो आपण कलश मांडतो तो कसा तयार करावा याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर कलश कसा तयार करावा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक तांब्याचा तांब्या, नारळ, हळद कुंकू, तांदूळ, सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फुलं, आंब्याचा टहाळा. तुम्ही विड्याची पाने किंवा वेगवेगळ्या झाडाची 5 प्रकारची पानेही वापरू शकता. आपल्याला इथे तांब्याचा तांब्या स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ताजं पाणी भरून घ्यायचं आहे आणि हळदी कुंकू आणि 5 बोटं ओढून घ्यायची आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, 5 बोटं हळदीची आणि 5 बोटं कुंकवाची. तर तुम्ही तांब्याच्या तांब्याऐवजी चांदीचाही तांब्या वापरू शकता. अशा सर्व बाजूंनी हळदी कुंकूची बोटं ओढून घ्यायची आहेत. याऐवजी तुम्ही स्वस्तिकही काढू शकता. आता कलशाच्या आतमध्ये आपल्याला हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे, तांदूळ, 1 रुपयाचे नाणे, सुपारी आणि फूल टाकून घ्यायचे आहे. mangal kalash हे देवीचे, लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही जर एखाद्या कार्यक्रमासाठी कुठे कलश मांडणार असाल तर त्याच्या खाली गहू किंवा तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती कलश मांडायचा आहे. आपल्या देवघरात नुसताच कलश मांडला तरी चालू शकतो. आता आपण इथे नारळ एक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुम्ही नुसतेही हळद कुंकू लावू शकता किंवा मी व्हिडिओमध्ये दाखवले त्याप्रमाणेही हळदी कुंकू लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही हळदी कुंकू लावू शकता.
आता कलशावरती आंब्याचा टहाळा ठेवून घेते आहे. तुम्ही विड्याची पानंही वापरू शकता. असा आंब्याचा टहाळा ठेवून द्यायचा आहे आणि त्यावरती नारळ ठेवून द्यायचा आहे. आता कलशाला मी इथे हार बनवलेला आहे असा बांधायला, तर तेही तुम्ही काही घालू शकता.
वस्त्र असेल तुमच्याकडे
आणि आता नारळावरती आपण वेणी घालून घेणार आहोत. गजराही तुम्ही घालू शकता किंवा एखादं फुलही घालू.
घालू शकता.
devghar kalash ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्या घरात राहते. तर अशा प्रकारे आपला mangal kalash बनवून तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.